सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर,
बारा
सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार रुपये.
अरविंद कोण काय नाही शहाण्णव
दोन, पाच, छे, दहा, ग्यारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, दोन हजार सोळा रुपये. तीन पीटी साठ, दोन हजार साठ रुपये. एकसष्ट, दोन हजार एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, दोन हजार पंच्याहत्तर रुपये. शहात्तर, दोन हजार शहात्तर रुपये. एक दोन, दोन हजार शहात्तर रुपये. तीन, दोन हजार पंचवीस रुपये. चला विनोद. तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, दोन हजार अठ्ठेचाळ, दोन हजार अठ्ठेचाळ रुपये. तीन, अकरा रुपये. पच्चीस, सव्वीस, चाळीस, एक्केचाळ, दोन हजार एक्केचाळ, दोन हजार एक्केचाळीस रुपये. बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पचास, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, दोन हजार एकसष्ट रुपये. तीन पीटी सव्वीस, चाळीस, एक्केचाळ, पंचेचाळ, सत्तर, दोन हजार सत्तर रुपये.
सत्तर
दोन हजार सत्तर रुपये. एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, दोन हजार ऐंशी रुपये. एक दोन, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, दोन हजार सत्याऐंशी रुपये. एक दोन, दोन हजार सत्याऐंशी रुपये. तीन, एकोणीसशे पन्नास रुपये.
एकावन्न
एकावन्न, साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, एकोणावीस, दोन हजार ग्यारा.
किती त्र्याऐंशी दोन हजार ग्यारा. आले आले आले.
दोन हजार ग्यारह रुपये
बॉम्बे लोडिंग चालू हो गया अभी स्पॉट
दोन दोन हजार अकरा रुपये बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस एकवीस दोन हजार एकवीस रुपये तीन किती अकरा रुपये दोन हजार अकरा दोन हजार बारा पंचवीस सव्वीस तीस एकतीस पस्तीस छत्तीस चाळीस एक्केचाळ पंचेचाळ शेहेचाळ पन्नास दोन हजार पन्नास रुपये एक दोन दोन हजार पन्नास रुपये तीन ऐंशी नव्वद एक्क्याण्णव दोन हजार एक्क्याण्णव रुपये एक दोन ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव एकवीसशे अकरा रुपये एकवीसशे अकरा बारा तेरा चौदा पंधरा एकवीसशे पंधरा रुपये एक दोन सोळा एकवीसशे सोळा सतरा अठरा पंचवीस एकवीसशे पंचवीस रुपये सव्वीस तीस एकवीसशे तीस रुपये एकतीस एक- एकवीसशे एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळ बेचाळ एकवीसशे बेचाळीस रुपये तीन के एम पंच्याहत्तर दोन हजार रुपये दोन हजार रुपये एक दोन हजार अकरा पंचवीस रुपये सव्वीस दोन हजार सव्वीस रुपये सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस दोन हजार छत्तीस रुपये तीन के एम पंच्याहत्तर दोन हजार पंच्याहत्तर दोन हजार पंच्याहत्तर रुपये एक दोन शहात्तर दोन हजार शहात्तर रुपये सत्याहत्तर सत्याहत्तर दोन हजार अठ्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी एकवीसशे रुपये
हल्का भैया हल्का है.
एकवीसशे एक एकवीसशे दोन एकवीसशे तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा एकवीस एकवीसशे एकवीस बा- बावीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस
दो चार छः आठ दस बारा चौदा दोन सव्वीस
एकवीसशे एकोणचाळीस रुपये तीन के एम साठ रुपये एकसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर दोन हजार पंच्याहत्तर रुपये दोन हजार पंच्याहत्तर रुपये दोन हजार पंच्याहत्तर रुपये एक दोन तीन के एम चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस एकतीस पस्तीस छत्तीस चाळीस एक्कावन्न बावन्न साठ एकसष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर एकवीसशे पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एकवीसशे ऐंशी रुपये तीन योरी बारा बारा पंधरा सोळा वीस एकवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस दोन हजार एकतीस रुपये दोन हजार एकतीस रुपये तीन पीटी दोन हजार साठ
बीट नाही तीन जोर येऊ दे, जोर येऊ दे, जाग ना थोडं.
दोन हजार साठ रुपये एक दोन दोन हजार साठ रुपये दोन हजार साठ रुपये दोन हजार साठ रुपये एक दोन
होती नाही दादा, आता घरी जातो का विचारायला?
एक साठ एक सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी दोन हजार एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
पंच्याहत्तर.
वल्ला निघाला एकोणनव्वद.
एकोणनव्वद दोन हजार एकोणनव्वद तीन ओबीटी दोन हजार चाळीस रुपये
तीन वार नाही होत. किती दोन हजार पन्नास.
एक्केचाळीस पन्नास दोन हजार पन्नास रुपये एक्कावन्न साठ दोन हजार साठ रुपये एकसष्ट सत्तर दोन हजार सत्तर रुपये एकाहत्तर दोन हजार एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर दोन हजार शहात्तर रुपये तीन योरी.
किती? साठ रुपये.